नमस्कार मंडळी, आज आपण अ, सेवागिरी महाराज पुसेगाव येथे कृषी प्रदर्शन पाह पाहण्यासाठी आलेलो आहे. हे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे. चला तर जाऊया आपण कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. चला जाऊया आता कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. आपण आता कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. तर अ, चला तर जाऊया आता कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. हां हां हे राजकमल आर्ट्स यांनी तयार केलेलं हे गाई आणि वासरू याचं हे पाहतोय आपण, हे गाय आणि वासरू. चला, कृषी प्रदर्शनातील हे सर्व प्रकारच्या नांगर आहेत तिथे, गजानन नांगर. हां हम्म. ह्या वेगवेगळ्या मशीन्स आहेत. कडबा कुट्टी मशीन आहे ही. कडबा कुट्टी मशीन कितीपर्यंत आहे हो? अठरा हजारापासून पुढं. किती एच पीची मोटर आहे त्याला?
नमस्कार, मी धैर्यशील वाघमोडे, जलदेवता ॲग्रो अँड मशिनरीमधून गोंदवले बुद्रुक या ठिकाणाहून. आमचं या ठिकाणी मोठं शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे शेती अवजारे आणि मळणी यंत्र तुम्हाला मिळतील. आणि
सांगा की प्रत्येक मशीनची माहिती द्या आता.
हे मशीन जे आहे ते मालवा कंपनीचं आहे, क्रॉप चॅम्पियन मॉडेल. ह्याच्यामध्ये बॅक टोकरी आहे, म्हणजे आपण ज्यावेळी पाठीमागून टाकतोय त्यावेळी लोकांना आता खालच्या बाजूला पाहिजे, टाकण्याची बाजू खाली पाहिजे, तर या ठिकाणी आत अजिबात म्हणजे कंटाळा हा विषय नाही शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याला अतिशय सोपं काम करताना अतिशय सोपं जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खास ओल्या मालासाठी हे मळणी यंत्र.
म्हणजे हे खाली जा, खालूनच त्यांनी ते ज्वारी किंवा मका भरायची.
हो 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 खालूनच याच्यामध्ये टाकायचे.
काय काय ह्याच्यामध्ये होतंय? ह्याच्यामध्ये काय काय होतंय?
ह्याच्यामध्ये तुमचा घेवडा, सोयाबीन, उडीद, मूग, चवळी, ज्वारी, बाजरी, हरभरा हे सर्व पिकं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करतंय मशीन. आणि एकदम साफ आणि क्लीन असं तुम्हाला धान्य हे मशीन देत आहे. त्या मशीनची किंमत आहे पाच लाख चाळीस हजार रुपये आणि गव्हर्नमेंट सबसिडी याला अडीच लाख रुपये देते.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला अतिशय सोपं झालेलं आहे हे मशीन घेण्यासाठी.
हा, शेतकऱ्याकडे काय क्रायटेरिया पाहिजे की समजा त्याला ते मशीन घ्यायचं आहे, पण त्याच्याकडे काय कागदपत्र लागणार?
दुसरी हां तर त्याच्यामध्ये कसं आहे, ऑनलाईन त्यांना अगोदर नेट कॅफेमधून त्यांना फॉर्म भरावा लागेल. त्यासाठी त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्यांचा सातबारा लागतोय. आणि सातबारा असताना शेतकऱ्याला पाच एकराच्या आतमधील जर असेल, अल्पभूधारक असेल तर त्यांना पन्नास टक्के सबसिडी मिळत आहे आणि अल्पभूधारक नसेल तर त्यांना चाळीस टक्के सबसिडी मिळत आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्याही मळणी मशीन आपल्याकडे आहेत. ह्याच्यामध्ये हे जे आहे ते आपलं बॅक टोकरीमध्ये आहे आणि हे जे मालवा कंपनीचंच मॉडेल आहे, तर ह्याच्यामध्ये हे साईड टोकरी आहे, म्हणजे एका बाजूने तुम्हाला टाकायला लागणार पण खालूनच टाकायला लागणार. म्हणजे ह्याच्यामध्ये पण शेतकऱ्याला श्रम कमी लागते. दुसरी गोष्ट, खास ओला माल, म्हणजे कितीही ओला माल आत्ता काढलेला असू द्या, आत्ता मशीनमध्ये टाका, तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर धान्य तुम्हाला पाठीमागं मशीन देणार आपले, एकदम क्लीन.
ह्याची किती प्राइस आहे?
ह्याची किंमत आहे तीन लाख साठ हजार रुपये. विथ एलिव्हेटर घेतलं तीन लाख ऐंशी हजारापर्यंत जाते. आपण त्यामध्ये डिस्काउंट करतोय शेतकऱ्यांना.
पण ह्याची कमी का किंमत आहे का ह्याची आणि ह्याच्यात काय फरक?
ह्याच्यामध्ये हे मॉडेल सगळ्यात मोठं मॉडेल आलं, हे पंचेचाळीस एच पीचं मॉडेल आहे. याला पंचेचाळीस ते पन्नास एच पी पर्यंत ट्रॅक्टर लागतोय आणि हे पस्तीस एच पीच्या पुढचा ट्रॅक्टर याला लागतोय. त्याच्यामुळे ह्याची साईज पण कमी आहे. ह्याचं वेट आहे बावीसशे पन्नास किलो आणि ह्या मशीनचं वेट आहे बत्तीसशे पन्नास किलो. ह्याची साईज मोठीच आहे, त्यामुळे ह्याचा रेट पण जास्त आहे. दुसरी गोष्ट, अजून काय ॲडव्हान्स मॉडेल आहेत आपल्याकडं. ह्याच्यामध्ये आहे मनकू कंपनीचं हे मशीन आहे. तर हे स्पेशल मक्का मशीन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार टायर दिले जातात. चार टायर का दिले जातात तर तुमची मशीन पलटी मारली नाही पाहिजे, कारण एका बाजूला थोडं वेट जास्त असतंय मशीनचं, मक्का मशीनचं, त्याच्यामुळं तुम्हाला चार टायरमध्ये आपण उपलब्ध करून दिलेलं आहे हे मशीन. आणि स्पेशल मक्का मशीन आहे. एका तासामध्ये कमीत कमी पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त साठ ते सत्तर क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देते. ओल्या मालाला थोडं कमी देणार पन्नास क्विंटलपर्यंत, वाळलेला माल असेल तर तुमचं सत्तर क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आपण काढून देणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस आहे दोन लाख पस्तीस हजार. त्यामध्ये आपण शेतकऱ्याला अवश्य डिस्काउंट करून देतोय. ओके. आता हे जे आहे,
आणि ह्याला काय, ह्याला मोटर आणि ते किती आहे कसं म्हणजे
नाही नाही मोटर नाही, हा गिअर बॉक्स आहे.
वरती गिअर बॉक्स आहे.
ह्या हा हा जो आहे तो गिअर बॉक्स आहे.
बरं,
हे काम करते पाठीमागून लिफ्ट, म्हणजे आपण जे तुम्हाला मगाशी सांगितलं मी त्या मशीनला कसं खालून टाकता आले पाहिजे, म्हणजे जे टाकण्याची साईड आहे ती खाली पाहिजे, तर ती खाली आहे आणि एकदम फास्ट काम होते आणि शेतकऱ्याला सोपं जाते.
लिफ्टचं काम. इकडे
हे जे मशीन आहे आपलं, हे महिंद्रा अँड हनिनवाल रा राजस्थानची कंपनी आहे ही. ह्याच्यामध्ये आपण बघतोय आता की दुग्ध व्यवसायामध्ये भरपूर प्रमाणात मुरघास साठवणूक करण्याची क्षमता वाढलेली आहे शेतकऱ्यांची.
बरोबर बरोबर.
तर ह्याच्यामध्ये एका तासामध्ये कमीत कमी मक्काचं कुट्टी करण्याचं प्रमाण एका तासामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस टन माल तुम्हाला हा मशीन देत आहे. तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा भरपूर फायदा होत आहे. ह्या मशीनची किंमत आहे, ह्याच्यामध्ये दोन मॉडेल राहतात, एक सहा रोलरमध्ये राहतं, एक चार रोलरमध्ये राहतं. तर ह्याची किंमत आहे एक लाख पंच्याऐंशी हजार, एक लाख पासष्ट हजार, एक पंचावन्नपासून आपल्याकडे स्टार्ट आहे ह्या मॉडेल.
बरं, हे मोरगास करायला ह्याला ह्याला हे टाकायला डायरेक्ट मका कुठून?
ह्याला पाठीमागून मक्का टाकण्याची सिस्टम आहे. ह्याच्यामध्ये गिअरबॉक्स राहतोय, गिअरबॉक्सला आपण एक वर्षाची वॉरंटी देतोय. त्याच्यासोबत मशीनची क्वालिटी अतिशय उत्तम प्रकारे आहे. आता हे जे तुम्ही बघताय हे जे तुम्ही बघताय हे आमंडोका कंपनीचं सगळ्यात मोठं आणि हेवी मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये पाच स्पीडमध्ये तुम्हाला ह्याचा गिअरबॉक्स दिला जातोय. एक मिनिट.
हाय स्पीड मध्ये.
हा फाय स्पीडमध्ये म्हणजे पाच प्रकारे तुम्ही कुट्टीची साईज जी आहे ती कमी जास्त करू शकता.
आणि
ह्याचं ॲव्हरेज तुम्ही ह्याचं ॲव्हरेज बघायला गेलात तर सगळ्यात हेवी मशीन आणि सगळ्यात मोठं मशीन आमंटोकाचं आहे. आज आमंटोकाचं तुम्ही नाव बघितलं तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची विक्री आहे आणि मशीनची क्वालिटी पण तशी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एका तासामध्ये कमीत कमी पंचवीस टनापेक्षा जास्त ह्याची क्षमता आहे.
हे फक्त मोरगास करण्यासाठी
हा, हे फक्त मुरघास. आणि ह्याच्यामध्ये दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे की चार इंच म्हणजे लाकूड जे आहे, चार इंचाचं लाकूड ती सुद्धा कुट्टी करण्याची क्षमता या मशीनमध्ये आहे. आणि वूड चिपर म्हणून हे मशीन नामांकित आहे.
सेफ्टीच्या दृष्टीनं काय काळजी?
हा, सेफ्टीच्या दृष्टिकोनातून त्याला पूर्णपणे गार्ड आहेत, बेल्टमध्ये हात जाऊ नये यासाठी गार्ड आहेत. अजिबात म्हणजे तुम्हाला फुल सेफ्टी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हात जाण्याचं किंवा एखाद्याला इजा होण्याची शक्यता नाही, फुल सेफ्टीमध्ये आहे.
हे सगळ्या मशीन फुल सेफ्टी मध्येच आहे सगळ्या.
कारण बऱ्याच वेळा खूप प्रॉब्लेम येतात की शेतकऱ्याचे हात गेले, कुठं काय झालंय, असं होतं ना.
ओके, हा बरोबर बरोबर. हा, तर त्याच्यासाठी गार्ड वगैरे दिलेले आहेत कंपनीने आणि सगळ्या थ्रेशर वगैरे आहेत आपल्याकडे, त्याच्यामध्ये पण आपले फुल सेफ्टी दिलेली आहे.
कारण माझ्या
आज म्हणजे कोणताही पार्ट असा ओपन ठेवलेला नाही कंपनीने.
आता तो शेतकऱ्यांनी तुमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा म्हटलं तर त्याला
आम्ही जलदेवता ॲग्रो इंडस्ट्रीज अँड मशिनरी, गोंदवले बुद्रुक. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस शहाण्णव पंच्याहत्तर अडोतीस. दुसरा एक नंबर घ्या, एक्क्याण्णव बारा चौसष्ट एकोणचाळीस अडुसष्ट.
तुमचं कार्ड असलं तर ते कार्ड पण द्या.
व्हिजिटिंग कार्ड देतो मी तुम्हाला. ठीक, ओके, धन्यवाद.
ओके.
हे आपलं पॉम्पलेट आहे, ह्याच्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. कोणत्या मशीनला किती शासकीय अनुदान आहे व कोणत्या मशीनची कॅपॅसिटी किती आहे, हे सर्व तुम्हाला या पॉम्पलेटमध्ये आपण मेन्शन केलेलं आहे. हे आमचं व्हिजिटिंग कार्ड आहे,
आणि तुमचं का याच्यावरती फोन नंबर आहे.
ह्याच्यावरती फोन नंबर आहे आणि पाठीमागं आमच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत याची पूर्णपणे यादी आहे.
बरं बरं. फोन नंबरचं जरा असं धरावर पलटी करा थोडंसं. हां, ओके. हा.